एक मोटार निर्धारित अंतर दहा तासात कापते, जर ती अर्धे अंतर ताशी चाळीस किलोमीटर वेगाने व उरलेले अंतर ताशी साठ किमी वेगाने कापते, तर त्या मोटारीचे एकूण किती प्रवास केला? बघा मित्रांनो, एक अंतर आहे, हे अंतर ते बरोबर काय मिळते? अर्ध. काय बरोबर? जेव्हा समान अंतर पूर्ण करत असतात किंवा समान अंतर पूर्ण करत असतात तेव्हा एक सूत्र आहे. आपण हे क्वेश्चन दोन पद्धतीने सोडू. बघा, जेव्हा समान अंतर पूर्ण करत असते तेव्हा आपल्याला काय मिळते? त्याची सरासरी काढता येते, त्या वेगाची सरासरी काढता येते आणि आपल्याला वेळ दिलेला आहे, सरासरीने त्या वेळाने वेळाने गुणलं तर आपल्याला काय एकूण अंतर मिळते. तर सरासरी वेग बरोबर फर्स्ट वेग गुणिले सेकंड वेग छेदामध्ये वेगांची बेरीज होते, फर्स्ट वेग प्लस सेकंड वेग यांची काय होते? बेरीज होते. बघा, वेग किती आहे पहिल्या याचा? चाळीस गुणिले दुसऱ्याचा साठ प्लस ह्या दोघांची बेरीज केलं तर किती येते? शंभर येते. हे कटलं, हे कटलं, गुणिले दोन. मित्रांनो इथे काय, दोन गुणिले पहिला वेग गुणिले दुसरा वेग आणि छेदामध्ये पहिला वेग प्लस दुसरा वेग, हे दोन विसरलं होतं, हे सूत्र आहे आपलं, गुणिले दोन इथे घ्या. हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, चार सकं चोवीस, चोवीस गुणिले दोन किती झाले? अठ्ठेचाळीस. म्हणजे याचा सरासरी वेग म्हणजे दोन गाड्या आहेत, यांचा एकाचा चाळीस आहे तर एकाचा साठ आहे, तर दोघांचा एका तासाचा सरासरी वेग किती आहे? अठ्ठेचाळीस आहे. तर एक किती किती वेळ चालतात तर किती? दहा तास. तर अठ्ठेचाळीस गुणिले अठ्ठेचाळीस गुणिले अठ्ठेचाळीस गुणिले दहा केलं तर आपल्याला एकूण अंतर मिळते, एकूण अंतर मिळते. तर किती मिळ अंतर मिळालेलं आहे? तर चारशे ऐंशी किलोमीटर अंतर आपल्याला मिळालेलं आहे. बघा, ही एक पद्धत झाली मित्रांनो. दुसऱ्या पद्धतीने करू. बघा, आपल्याला काढायचं काय आहे? अंतर काढायचं आहे, पण वेळ दिलेला आहे, तर वेळ बरोबर सूत्र काय आहे? वेळ बरोबर सूत्र काय आहे? अंतर भागिले अंतर अंतर भागिले वेग वेग. बघा, आपल्याला अंतर दिलेले आहे का नाही, मग आपल्याला त्याला एक्स मानू. आता एक्स हे पूर्ण अंतर झालं तर आपल्याला पहिल्या गाडीने आहे की नाही काय मिळते? अर्धा अंतर कापलं जाते, म्हणजे एक्स छेदामध्ये दोन. कळते का मित्रांनो? टोटल एकूण अंतर किती आहे? एकूण अंतर किती आहे? एक्स आहे. तर चाळीस किलोमीटर प्रति वेगाने जी गाडी जाते ती अर्धा अंतर पूर्ण करते, म्हणजे एक्स छेद दोन अंतर पूर्ण करते. कळालं? मग अंतर भागिले वेग, वेग किती आहे आपला? चाळीस किलोमीटर. इथपर्यंत कळालं. प्लस दुसरी जी गाडी आहे, दुसरी जी गाडी आहे म्हणजे एकूण किती वेळ लागू लागला आपल्याला? दहा तास लागू लागला. तर याचा वेळ आणि दुसऱ्या गाडीचा वेळ मिळून आपल्याला दहा तास लागत आहेत. तर दुसरी गाडी देखील काय करते? अर्धा अंतर पूर्ण करते. किती वेग असतो त्याचा? साठ. तर याचा आता समीकरण सोडून घ्या. हे समीकरण कळणं महत्वाचं आहे मित्रांनो. आपल्याला काय म्हटलेलं आहे? वेळ दिलेला आहे. काय दिलेला आहे? वेळ दिलेला आहे. बघा, वेळाच्या खाली वेळ घेऊ दहा, पण आपण वेळच काढत आहात. तर वेळ बरोबर सूत्र काय आहे? अंतर भागिले वेग. अंतर म्हणजे फर्स्ट गाडीने आहे की नाही किती अंतर कापलेलं आहे?
त्याचा वेग किती आहे? चाळीस. किती अंतर कापलेलं आहे? अर्ध. अर्ध म्हणजे आपण एकूण एक्स पकडल्या, त्याच्या अर्ध केल्या एक छेद दोन आणि वेगाने त्याला भागल्या. दुसऱ्या गाडीने काय केलेलं आहे? ते दुसरी गाडीने देखील काय केलेलं आहे? अर्धा अंतर पूर्ण केलेलं आहे. म्हणजे एकूण अंतर एक्स आहे भागिले दोन, म्हणजे अर्धा अंतर झालं, त्याला वेगाने भागलेलं आहे आणि वेळाच्या खाली वेळ घेतले. कळालं मित्रांनो? बघा आता हे समीकरण सोडून घेऊ. एक्स छेदामध्ये दोन, आता याच्या खाली काय नाही म्हणजे एक आहे, आणि जेव्हा छेद आणि अंश आणि छेदामध्ये असते त्याचा गुणाकार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागते? जे छेद आहे ते अंशामध्ये जाते, अंश आहे ते गुणाकारामध्ये, म्हणजे भागाकारामध्ये आहे ते गुणाकारामध्ये जाताना छेद अंश बदलतो. प्लस एक्स छेद दोन गुणिले गुणिले याच्या खाली काय नाही म्हणजे एक, एक छेदामध्ये साठ. कळा मित्रांनो? दिसत आहे का? तर आता काय होते? एक्स छेदामध्ये छेदा छेदाचा गुणाकार करून घ्या, ऐंशी प्लस एक्स छेदामध्ये साठ, एकशे वीस. तर ह्या दोघांचं काय करा, लसावी काढून घ्या, छेद समान करून घ्या. याचा काय करा, छेद समान करून घ्या. आठ आणि सोळा आठ चोवीस, म्हणजे याला तीन ने गुणलं तर एकशे दोनशे चाळीस होते आणि याला दोन ने गुणलं तर दोनशे चाळीस होते. मग छेदाला ज्या संख्येने गुणलं त्या संख्येला देखील अंशाने देखील गुणा, अंशाला देखील त्या संख्येने गुणा. दहा प्लस तीन एक्स छेदामध्ये दोनशे चाळीस प्लस प्लस दोन, दोन एक्स छेदामध्ये दोनशे चाळीस. कळालं मित्रांनो? आता काय करायचं आपल्याला, छेद सारखा झालेला आहे तर अंशांची बेरीज करून घ्या. पाच एक्स छेदामध्ये दोनशे चाळीस. कळालं? आता बघा दहा हे जे छेदामध्ये आहे ते अंशामध्ये येते दोनशे चाळीस बरोबर एक्स, आणि जे गुणाकारामध्ये आहे हे छेदामध्ये येणार आहे. पाच दोन्ही दहा आणि एकशे दोनशे चाळीस गुणिले दोन केलं तर काय येते आपलं उत्तर? चारशे ऐंशी किलोमीटर इतकं आपलं अंतर आलेलं आहे. तर आपलं उत्तर काय येते? पर्याय क्रमांक दोन.